नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर असे लाईट वेट शॉर्ट मंगळसूत्राचे डिझाईन्स पाहणार आहोत. डेली यूजसाठी नवीन मंगळसूत्र घेणार असाल तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज मी ह्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेले मंगळसूत्राचे डिझाईन्स घेऊन आलेले आहे, जे तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. आणि जर तुम्हाला मंगळसूत्र बनवून घ्यायचे असेल तर ह्यातलं स्क्रीनशॉट मारून असे सेम डिझाईनचे मंगळसूत्र तुम्ही सुद्धा तुमच्यासाठी घडवून घेऊ शकता. शॉर्ट मंगळसूत्रामध्ये सध्या बॉल पेंडेंट, लेयर्स मंगळसूत्र तसेच फॅन्सी वाटी मंगळसूत्र पाहायला मिळतात आणि असे मंगळसूत्र डेली यूजसाठी अगदी बेस्ट असतात. तसेच तुम्ही ऑफिस वेअरसाठी घेणार असाल आणि जर तुम्हाला मॉडर्न स्टाईलचे मंगळसूत्र हवे असेल तर तुम्ही असे फॅन्सी पेंडेंट मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. हे मंगळसूत्र अगदी 6 ग्रॅमपासून 10 ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र आहेत, जे तुमच्या बजेटला परवडणारे आहेत. डेली यूजसाठी जर तुम्ही असे मॉडर्न आणि फॅन्सी मंगळसूत्र घडवून घेतलात तर तुम्ही स्मार्ट आणि यंग दिसाल. अतिशय सुंदर सुंदर डिझाईनचे मंगळसूत्र आज मी ह्या व्हिडिओमध्ये ॲड केलेले आहेत. डेली यूजसाठी सध्या शॉर्ट आणि चेनमधले मंगळसूत्रच खूप फॅशनमध्ये आहेत. अनेक जणींना जास्त ब्लॅक बीड्स आवडत नाहीत तर त्यांनी अगदी कमीत कमी ब्लॅक बीड्स घालून चेनमधले मंगळसूत्र बनवून घेऊ शकता, जे मॉडर्न आणि स्टायलिश लुक देतील. I hope की तुम्हाला सुद्धा हे लेटेस्ट मंगळसूत्राचे डिझाईन्स नक्कीच आवडले असेल तर तुम्ही सुद्धा तुमच्यासाठी असे मंगळसूत्र घडवून घेऊ शकता. जर डेली यूजसाठी साडी वापरत असाल किंवा ड्रेस घालत असाल तर असे फॅन्सी मंगळसूत्र ड्रेसवरतीही छान दिसतात, तसेच साडीवरतीही मॉडर्न लुक देतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.